Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. इस्कॉन राहुरीच्या माध्यमामधून दरवर्षी भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील रविवारी एक सप्टेंबर रोजी या कार्यक्रमाचं आयोजन पांडुरंग लॉन्स आणि मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आलं होतं. या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भगवान श्री राधाकृष्ण यांचा अभिषेक तर प्रवचन, दर्शन, नाम संकीर्तन आणि सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी राहुरी पंचक्रोशीमधील अनेक भक्तवृंद मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. इस्कॉन पुणे इथून आलेले श्रीमान आमशू प्रभू यांनी उपस्थितांना श्रीकृष्ण लीलांविषयी प्रवचन दिले. आपल्या प्रवचनांमध्ये प्रभूजींनी भगवान श्रीकृष्णांची सहा ऐश्वर्य उपस्थितांना समजावून सांगितली आहेत. तसेच भगवंताच्या दिव्य लीलांचे आणि दिव्य कर्माचं वर्णन केलं. यावेळी इस्कॉन राहुरीच्या भक्तांनी सुंदर अशी गोवर्धन पर्वताची रचना करून त्यामध्ये राधाकुंड आणि श्यामकुंड यांची देखील रचना केली होती. यावेळी उपस्थितांचे याकडे लक्ष वेधून घेण्यात आलंय. इस्कॉन अहिल्यानगरचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान गिरिवरधारी प्रभूजी यांच्या नेतृत्वाखाली श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव अतिशय उत्साहानं पार पडलाय. श्रीमान गिरिवरधारी प्रभूजींनी श्रीमान आमशू प्रभूंचे आभार मानलेत. पांडुरंग लॉन्स आणि मंगल कार्यालयाचे मालक श्री हर्षल शेटे यांनी आपले कार्यालय या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देऊन विशेष सहकार्य केलंय. तसेच श्री सुदेश बोरुडे यांनी सर्व डेकोरेशन, साऊंड सिस्टीम आणि एल ई डी स्क्रीन विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. यावेळी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. श्रीमान साधुकृपा प्रभूजी, श्रीमान राघवचरण प्रभूजी, तसेच श्रीमान मधुसूदन प्रभूजी, श्रीमान पंकज नेत्र प्रभूजी, श्रीमान ऋषभदेव प्रभूजी, डॉक्टर सिनारे सर आणि Sinare madam, doctor Nimse, doctor Ganesh Walhekar, doctor Waljhade, doctor Narendra Nehe, तसेच डॉक्टर भंडारी सर आणि भंडारे मॅडम, तसेच राहुरी नगरपालिकेचे सी ओ श्री ज्ञानेश्वर ठोंबरे सर, माजी उपनगर अध्यक्ष श्री भिकूशेठ बुजाडी, डॉक्टर कवडीवाले राजेंद्र, तसेच doctor Santosh Bangar, advocate Gagare, doctor Ravi Kiran Vane, doctor Pritam Suttar, doctor Sambhajiraje Tanpure हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. दोन ते तीन हजार भक्तांनी यावेळी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर प्रताप गिरगुणे तसेच श्रीमान अनंत नित्यानंद प्रभूजी तसेच श्रीमान दुलाल गोपीनाथ प्रभूजी, श्रीमान गंभीरा तीर्थ प्रभूजी, श्रीमान रसराज माधव प्रभूजी आणि इस्कॉन राहुरीचे सर्व भक्तवृंद यांनी विशेष सहकार्य केलंय. या प्रसंगी सूत्रसंचालन श्रीमान मुकुंद प्रभूजी यांनी केलंय. श्रीनिवास खर्डे यांनी उपस्थांचे आभार मानलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.